पावसाच्या पाण्यात वाहून गेला किराणा माल, बिपिन पाटील थोडक्यात बचावले. किराणा सामान भरून नेहमीप्रमाणे दुकानदारांना माल विक्रीसाठी जात असताना फरशी पुलावरून खड्डा नजरेस न आल्याने गाडीचा टायर अडकून गाडी पलटी झाली. पाण्याचा प्रवाह इतका जोरदार होता की गाडीही सोबत वाहून गेली. यावेळी बिपिन पाटील यांनी प्रसंगावधान राखून गाडीची काच फोडली आणि स्वतःचा जीव वाचवत बाहेर पडले. मात्र त्यांच्या गाडीत असलेला 50 ते 60 हजार रुपयांचा किराणा माल पूर्णपणे वाहून गेला असून मोठे आर्थिक नुकसान झाले. 7 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजता पाटील हे आपल्या इवॉन गाडीतून खेडेगावातील दुकानदारांना किराणा माल पोहोचविण्यासाठी निघाले होते, पण भुते आकाशपूर जवळील पुलावर अपघात घडला. गाडी पलटी झाल्यानंतर पाटील यांनी प्रसंगावधान राखून गाडीची काच फोडून बाहेर पडले. काही क्षणातच गाडी पाण्यासोबत वाहत जाऊन पिंपळोद जवळील झाडाला अडकली. गावकऱ्यांच्या मदतीने गाडी बाहेर काढण्यात आली, पण किराणा मालाचे संपूर्ण नुकसान झाले. या घटनेमुळे पाटील यांच्या उपजीविकेवर मोठा परिणाम झाला असून त्यांनी घटनेची माहिती तलाठींना दिली आहे. पंचनामा होणार असून शासकीय नियमानुसार मदत मिळावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. charchavad news, प्रश्न विचारणाऱ्यांचा आवाज. महाराष्ट्र बोलतोय, भारत ऐकतोय. charchavad news, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.